रस्ता आणि रस्सा आपल्या या चॅनलची सुरुवात आपण मराठवाड्यातून केली आणि तुम्ही प्रेक्षकांनी या मराठवाडा सिरीजला भरभरून प्रेम दिलं. इथं सगळंच काही छान होतं. छान रस्ते, मस्त रस्सा, सुंदर लोकेशन्स आणि सर्वात महत्त्वाचे चांगली माणसं. पण गेल्या काही दिवसात मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खूपच नुकसान झालं. इथला ओला दुष्काळ खूपच भयंकर आहे. आपण बघितलेली शेती, पिकं, काही जनावरं, रस्ते आणि काही माणसं देखील वाहून गेली. आजचा मराठवाडा सिरीजचा हा फायनल एपिसोड या सर्वांना समर्पित. नमस्कार, welcome back. रस्ता आणि रसाच्या एका नव्या एपिसोडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जात आहोत पैठणला. आपला बीड वरून पैठण असा प्रवास राहणार आहे. तर बीड औरंगाबाद हायवे जो पार्ट ऑफ लार्जर सोलापूर ते धुळे या हायवेचा पार्ट आहे, त्या हायवेने आपला प्रवास राहणार आहे. ह्या हायवेने पाचोड पर्यंत जाऊन पाचोडवरून पैठणचा फाटा असेल, आपण तिथून पैठणच्या दिशेने जाऊ. आणि पैठण मध्ये आपण एक अशी डिश बनवणार आहोत जी महाराष्ट्राची एक जणू ओळखच आहे. आपल्याला ती महाराष्ट्राची एक नॅशनल डिश असं पण म्हणता येईल. तर प्रवास चालूच ठेवूया, तोपर्यंत तुम्ही गेस करा आज आपण काय बनवत आहोत. आणि हा रस्ता ॲज युजल खूपच छान आहे, म्हणजे ड्रायव्हिंग प्लेजर लिटरली. आज सकाळी लवकर निघून पैठणच्या दिशेने लागलोय. लवकर याच्यासाठी तर आज आपला मराठवाड्याचा सीझन फिनाले आहे. रेसिपी शूट करून आज बॅक टू पॅव्हेलियन. तर पैठणवरून औरंगाबाद आणि औरंगाबादवरून मुंबई वाया समृद्धी असा प्लॅन आहे आजचा. तर त्यासाठी थोडं लवकर निघालो आहे. आपण बऱ्याच वेळापासून या रस्त्यावर प्रवास करतोय आणि ऑब्झर्व केलंय मी का रस्ता खूप छान आहे. हा एकदम स्मूथ आहे, कुठेही अनइवन बाउन्स नाही आहे. जिथे जिथे पाहिजे तिथे फ्लायओव्हर्स बनवलेले आहेत आणि सर्व्हिस रोड आहेत, फ्लायओव्हर्स वगैरे पण चांगली लाइटिंग वगैरे आहे, पॉटहोल्स नाही. तर खूप मजा पण येते इथे ड्रायव्हिंग करायला आणि चांगला फील येतो. एक्सप्रेस वे आता आपण समृद्धीवरून आलो, तो टाइम वाचवतो. त्याचा सरफेस एवढा काही छान नव्हता, पण या हायवेवर लिटरली पोटातलं पाणी हलत नाही तशी केस आहे. तर it's a very good highway and a very good example of how national highways should actually be. महाराष्ट्रात this is the Dhule Solapur highway. तर धुळ्याहून औरंगाबाद, बीड, तुळजापूर, सोलापूर आणि पुढे कर्नाटकात जाऊन विजापूर आणि शेवटी बँगलोर असा हायवे जातो. तर खूपच चांगल्या दर्जाचा हायवे आहे. नॅशनल हायवेला शोभेल असा याचा दर्जा आहे. तर हा आहे पाचोडचा फाटा. इथून आतमध्ये आपल्याला पाचोड गावातून जाऊन पैठणच्या दिशेने जायचं आहे. तर आपण आता पैठणच्या रोडला लागलो आहोत. हा रोड पण छान दिसतोय. पैठण हे अत्यंत प्राचीन शहर आहे. इनफॅक्ट फर्स्ट सेंचुरीमध्ये लिहिले गेलेलं पुस्तक, एक ग्रीक पुस्तक Periplus of the Erythraean Sea, ह्यामध्ये पैठणचा उल्लेख आहे. पैठणचं जुनं नाव प्रतिष्ठान असं होतं. तर अपाट जे समुद्री किंवा जे कोस्टल लाईन्सला असतात ते ऑलरेडी शहर ट्रेडमुळे, व्यापारामुळे इतिहास काळात त्यांची नोंद आहे. पण पैठण हे one of the few towns का जे इनलँड होतं, पण तरी पण एवढा जुना पुस्तकात त्याची नोंद आहे. पैठण हे खूप आधीपासून संत परंपरा आणि संत जो पूर्ण समुदाय आहे त्याच्याशी रिलेटेड आहे. तर संत एकनाथ महाराज यांचं होमटाऊन आणि समाधीस्थळ हे पण पैठणलाच आहे. तसंच संत ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ, सोपाननाथ इत्यादी जो संत समुदाय होता त्यांचा पैठणशी फारच जुनं नातं आहे आणि ह्या परिसरात त्यांचं काम खूप मोठं आहे.
Paithan is obviously known for its Paithani. Paithani हे नाव पैठणवरूनच आलं आहे. तर पैठणची Paithani साडी आणि खूप जुना इतिहास आहे याचा. अपार्ट फ्रॉम Paithani, पैठणला लागूनच जायकवाडी धरण आहे, जायकवाडी प्रकल्प आहे इनफॅक्ट. तर गोदावरी नदीवर बनवलेला हा मोठा हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट आहे आणि मोठा डॅम आहे. तर मराठवाड्याला जो वॉटर सप्लाय किंवा वॉटर रेग्युलेशन जे होतं आणि इरिगेशन जे होतं, हे मेजर जायकवाडी प्रकल्पातून होतं. जायकवाडी प्रकल्पाच्या अवतीभोवतीच एक असं गार्डन बनवलेलं आहे on the lines of Vrindavan Gardens at Mysore. तर म्हैसूरला जे वृंदावन गार्डन्स आहे ते पण एक डॅमला लागून बनवलेलं आहे आणि खूपच मोठा आणि प्रशस्त असा परिसर आहे. तुम्ही नक्की जाऊन एकदा व्हिजिट करा. आणि त्याच लाईन्सवर पैठणला सुद्धा जायकवाडी प्रकल्पाच्या इथं तसं एक गार्डन बनवलेलं आहे, though on a smaller scale, पण दोन्ही गार्डन्स छान आहेत. जर तुमचं कधी येणं झालं पैठणला किंवा म्हैसूरला तर नक्की व्हिजिट करा. सिंगल रोड आहे पण वेल मेंटेन्ड, जास्त ट्रॅफिक नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित स्पीड आणि मेंटेन करता येतो. आणि by speed I don't mean high speeds, एक कॉन्स्टंट स्पीड मेंटेन करता येतो. छान रोड आहे. पैठणच्या जवळ एखादी जागा बघून आपण थांबूया.
One eternity later.
आज आपण पैठणच्या जवळ थांबलो आहे. असा छानसा सेटअप एका शेताच्या बाहेर बनवलेला आहे. हलकासा वारा होता म्हणून थोडं गॅसला प्रॉब्लेम आहे, पण आजूबाजूला बैल फिरत आहे, बैलला हाकणारे काका आहेत. आणि आज आपला बेत आहे झुणका भाकर बनवण्याचा. तर झुणकासाठी लागणारं सगळं साहित्य जमा केलेलं आहे. आपल्याकडे कांदे आहेत. झुणका बनवण्यासाठी आपण कांदे थोडे जास्त घेतो. लसूण आहे, कोथिंबीर घेतली आहे, बेसन आहे, आपले रेग्युलर मसाले आहेत. तेल लागेल, तेल थोडं जास्त लागतं आणि कांदाही थोडं जास्त लागतो, कारण याच्यात आपण पाण्याचं प्रमाण एकदमच कमी किंवा नाही असा पाण्याचा वापर करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला कांदा बारीक कापून घेऊया. तेल गरम होण्यासाठी सोडलेलं आहे मी.
झुणका आणि पिठलं याच्यामधला फरक जर एका वाक्यात जर सांगायचं झालं तर पिठलं थोडंसं पातळ असतं आणि झुणकं हे ड्राय बनवतो आपण बिना पाण्याचं. महाराष्ट्रातल्या वेगळ्या वेगळ्या विभागात वेगळ्या वेगळ्या प्रकारे झुणका भाकर बनवली जाते. त्याची बेसिक आउटलाईन जरी सेमच असली तरी कोण म्हणतं विदर्भ स्पेशल, कोण म्हणतं मराठवाडा स्पेशल, कोण म्हणतं पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकण स्पेशल. असो, कांदा कापून घेतलाय, लसणाचा सुद्धा आपण बारीक चिरा करून घेऊया. बारीक तुकडे टाकले का ते तेलात तेवढ्या लवकर परततील आणि लसणाचा स्वाद तेलात सोडतील. मराठवाड्यात आलं आणि झुणका भाकर नाही बनवलं असं म्हणजे आग्र्याला जाऊन ताजमहल न बघितल्यासारखं आहे.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
पर्सनली मला झुणक्यापेक्षा पिठलं आवडतं, कारण थोडं ओलसर असतं. चपाती भाकरीसोबत खायला मजा येते, भातासोबत खायला मजा येते. छान हवा वाहते, पण नेहमीप्रमाणे हवेचा आम्हाला थोडासा त्रास होतो, कारण गॅस गरम होत नाही, तेल गरम होत नाही. कोथिंबीर पण मी बारीक चिरून घेतो. छान ताजी कोथिंबीर काल भेटली आम्हाला एका गावामध्ये, गावाचं नाव आठवत नाही. एका आजीने आम्हाला कोथिंबीर, कढीपत्ता अशी सगळी व्यवस्था म्हणजे चांगली दिली. कोथिंबीर कापून घेतली, कांदा कापून घेतलाय, एका प्लेटमध्ये काढून घेतो. चॉपिंग बोर्डचा आम्हाला दुसरा उपयोग करायचा आहे, ते तुम्हाला कळेलच. तेल तापलेलं आहे, तर तेलामध्ये आपण मोहरी, जिरे, मोहरी आणि जिरे यांची चांगली फोडणी बसली पाहिजे, तर मग झुणक्याला चांगली चव येईल. आणि हे जळाले पण नाही पाहिजे, जळाले तर जळकत बसणार. तर सगळ्यात आधी याच्यात आपण लसूण टाकून घेऊया. लसणाची पण फोडणी बसायला पाहिजे. लसूण छान भाजलं जातं तेलात आणि त्याचा छान वास सुटलाय. थोडं ओबडधोबडच कापलाय पण चांगला लागेल तो, एक टेक्स्चर पण देतो तो. लसूण थोडासा तांबूस होण्याची वाट बघूया, तो तसा झाला तर आपण त्याच्यामध्ये कांदे परतूया. तेल जास्त घ्यायला, कांदा जास्त घ्यायला अजिबात लाजू नका झुणक्यासाठी. हेल्थ कॉन्शियस झुणका असं काय आपल्याला बनवायचा नाहीये. लसणाचा रंग बदलायला लागला, आता आपण याच्यात कांदे टाकून घेऊया.
कांदे सारखे परतत राहूया. लक्षात ठेवायचे, कांदे लाल नाही करायचे किंवा काळे नाही करायचे, हलके गुलाबी होईपर्यंत परतायचे, कारण त्याच्यामधलं जो ओलावा आहे, मॉइश्चर कंटेंट आहे, तो आपल्याला मेंटेन करायचा आहे. वारा यायला सुरुवात झाला, त्याच्यामुळे आता परत आम्ही काय काय अँटिक्स करत आहोत गॅसला वारा लागू नये याच्यासाठी. एका बाजूने मी उभा आहे भक्कमपणे आणि दोन्ही एका बाजूने चॉपिंग बोर्ड, एका बाजूने आपलं झाकण लावलंय. पण ठीक आहे, जसं म्हणतात जसा देश वैसा वेश, तसं आम्ही सिच्युएशनला अडॉप्ट करत आहोत. हा, तू पहिले आवाज करून घे, तू पहिले आवाज करून घे.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
हे अशा फाटलेल्या सायलेन्सरवाल्यांना ट्रॅफिक पोलिसांनी एक एक करून धरून पोकळ बांबूचे फटके दिले पाहिजे आणि नंतर ते सायलेन्सर एकत्र करून त्याच्यावर रोलर फिरवला पाहिजे. असे व्हिडिओज ऑलरेडी तुम्हाला कुठेही मिळतील युट्यूबवर, पण त्यांच्यासाठी हाच एक पर्याय आहे. स्वतःला त्रास, दुसऱ्यांना त्रास, जाऊ द्या, आपण आपल्या झुणक्याकडे लक्ष देऊया. तसं काही झुणक्यामध्ये मिरची सुद्धा टाकतात, तर माझ्याकडे एक तिखट मिरची आहे, थोडीच हलकीच तिखट आहे. मी तसं हे लाल मिरची, आपली लाल मिरची पावडर आहे, त्याचा झुणका बनवणार आहे, म्हणून ही मिरची जास्त बारीक कापत नाहीये. तेलासोबत थोडी मिरची सुद्धा परतून घेऊया. कांद्याचा रंग हलका गुलाबी झाला आहे आणि थोडेसे ट्रान्सलुसेंट झाले आहे, त्याच्यामध्ये आपण लाल तिखट घालूया. झुणका आहे तर चांगला त्याचा ठसका लागलाच पाहिजे. लाल तिखट घातला आपण, हळद, चांगला मसाला परतून घेतोय. मसाला थोडा परतत आला तर चवीप्रमाणे त्याच्यात मीठ घालून घेऊया. झुणक्याचा हे एक असं आहे की आपल्या चवीप्रमाणे पुढे मागे तुम्हाला मसाले, मीठ, मिरची, कांदा असं करता येते. पण माझं असं म्हणणं राहील की झुणक्यात असा आखुडता हात घेऊन नये कुठल्याही पदार्थात, कांदा म्हणा, तिखट म्हणा, तेल म्हणा. थोडं मी तेल वाढवून घेतो याच्यात, जसं मी आधी सांगितलं झुणक्यात तेल जास्त लागेलच. मसाला चांगला परतून होतोय, छान वास येतोय. आता वेळ आली आपला स्टार इन्ग्रेडियंट अर्थात बेसन किंवा डाळीचं पीठ याच्यात घालण्याची. लक्षात ठेवा, पिठल्यामध्ये आपण काय करतो, बेसन पाण्यामध्ये टाकून त्याचा एक घोळ बनवून नंतर याच्यात टाकतो. इथं तसं करायचं नाही आणि इथं बेसन टाकताना पण असं एकत्रित टाकून द्यायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे, पसरून पसरून, म्हणजे ते शिजायला मदत होते.
पुन्हा जोराचा वारा सुरू झालाय. हळूहळू करून असं सगळं बेसन आपण याच्यात पेरूया आणि त्याच्यासोबत हे कांद्या तेलात परतून घ्यायचं आहे. गॅस थोडा कमी करून घेऊया. तसं इथं तर गॅस कमी करण्याची गरज भासत नाही मला. अशा रीत्या आपलं बेसनाचं काम झालेलं आहे. आपण त्याला परत परतून घेऊया. तेलात सारखं सारखं परतत राहायचं ना, म्हणजे त्याची कच्ची चव असते ती बेसनाची, ती निघून जाते. माझी मदतनीस सांडची मी आता एंट्री घेतलेली आहे. हे लोकेशन बघा तुम्ही, म्हणजे अक्षरशः आपण मूवीज मध्ये बघतो किंवा छान छान लेखक त्यांच्या पुस्तकात वर्णन करतात, असं काव्यात्मक वर्णन असलेलं हे लोकेशन आहे. एका बाजूला शेत, एका बाजूला झाड, आजूबाजूला बांधलेल्या गायी आणि त्यांच्या घंटांचा येणारा आवाज. अजून आपण याच्यात पाणी नाही टाकलेलं एकही थेंब. जे काय सगळा मॉइश्चर आहे तो कांद्याचा आहे आणि जो थोडाफार ओलावा निर्माण झालाय तो तेलामुळे. याच्यामध्ये आपण परत थोडं तेल टाकू. मस्त रुचकर एकदम चमचमीत असं झुणका तयार होणार आहे. पाण्याचा एक हपका मारण्या अगोदर थोडा वेळ झाकून ठेवूया आहे, 2-1 मिनिटं त्याला त्याच्या त्याच्या ज्यूसमध्ये शिजू देऊया. चला 2-3 मिनिटं झाले आहेत, आपण बघूया थोडं करून. दिसतोय तर एकदम छान. थोडासा पाण्याचा आपण हपका मारूया इथे. तर काही गावागावात किंवा काही गृहिणी त्या बनवणारे तेवढंही नाही टाकत. आपण हलकासा पाण्याचा हपका मारून घेतला, तेवढंस पुरेसं आहे. कुठलीही गोष्ट जेव्हा अशी एकत्र यायला लागते तेव्हा टेक्निकली म्हणा किंवा असं हे म्हणतात का ते शिजलेलं आहे व्यवस्थित. झुणका चांगला शिजलाय. हे बघा, बोटाला कुठेही चिपकत नाही. तुम्ही असं पसरून बघा, बोटाला काही चिपकत नाहीये, म्हणजे तो शिजलेला आहे. गरम आहे तरी मी चव घेऊन बघतोय.
छान, एकदम बॉर्डरलाईन, थोडंसं मीठ जास्त आहे, पण that is adjustable. तर भाकरी तर काय मी बनवली नाही, पण एका धाब्यावरून बाजरीच्या भाकरीची सोय केली. झुणका होत आला होता, तर थोडंसं कोथिंबीर भरून घेऊया त्याच्यावर. आधीच कोथिंबीर छान बारीक चिरून घेतली होती. चला, आता झुणका तयार झालाय. आपण आता ते प्लेटिंग करूया आणि बाजरीच्या भाकरीसोबत झुणक्याचा आनंद घेऊया. झुणका घेतलाय, मस्त अशी भाजलेली बाजरीची भाकर घेतोय. बाजरीच्या भाकरीचा एक घास, झुणक्याचा एक घास, सोबत मिरची पण घेतोय मी. एकदम छान बेत जमलेला आहे. आजूबाजूचं वातावरण, बाजरीची भाकर आणि झुणका. आता मी छान बसून खाणार आहे. Bye bye. आजच्या झुणका भाकरच्या एपिसोड नंतर आपली मराठवाडा सिरीज एंड होत आहे. थोडंसं मन जड झालंय, थोडं भारावून गेलोय, कारण काहीतरी एक संपतंय. पण मराठवाडा टूर ही फक्त सुरुवात होती. आजचा जसा रस्ता संपला, पण रस्ता मात्र संपत नाहीये. त्या रस्त्याला थोडा बॅकग्राऊंड नॉईज येत असेल, पण हा आपलाच रस्ता आहे, आपल्याला इथूनच जायचं आहे. अजून महाराष्ट्रात बऱ्याच गोष्टी आहेत, बरेच विभाग आहेत, बरेच शहरं गावं आहेत आणि बऱ्याच रेसिपी आहेत. तर मग आपला प्रवास सुरूच राहणार आहे. तुम्ही माझ्यासोबत असेच राहा. आपण भेटूया पुढच्या शुक्रवारी एका नवीन रस्त्यावर, पुन्हा नवीन रेसिपी घेऊन आणि आपल्या गाडीसोबत रस्ता आणि रस्सामध्ये.